विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं. महाविकास आघाडीमधील प्रमुख तीन पक्षांपैकी एकाही पक्षाला विरोधी पक्षनेतेपद मिळण्याएवढ्या जागा जिंकता आलेल्या नाहीत. मात्र विधानसभा अध्यक्षांनी ठरवलं तर विरोधकांना विरोधी पक्षनेतेपद मिळू शकतं अशी चर्चा आहे. येत्या तीन मार्चपासून अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होतीये. त्यामुळे या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शिवसेना ठाकरे गट विधानसभेच्या विरोधी पक्षनेतेपदासाठी दावा करण्याची शक्यता आहे.
की शिवसेना विरोधी पक्षनेतेपदावर दावा करेल या संदर्भात लवकरच पक्षप्रमुख सगळी भूमिका जाहीर करतील, परंतु या बैठकीमध्ये विरोधी पक्षनेत्यासंदर्भात दावा करावा अशा प्रकारची भूमिका विधानसभेच्या सदस्यांनी मांडली.
काही नावं.
आता शेवटी भूमिका अध्यक्षांनी घ्यायची आहे पुढची, परंतु शिवसेनेने असा दावा करावा अशी भूमिका सदस्यांनी मांडलेली आहे. पक्षप्रमुखांनी अजून भूमिका या संदर्भात पुढची जाहीर केलेली नाही.
विधानसभा निवडणुकीमधील पराभवानंतर आता महाविकास आघाडीमधले पक्ष नव्यानं कामाला लागलेले आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटानं सुद्धा पुढील शंभर दिवसांचा ॲक्शन प्लॅन तयार केलाय. यामध्ये महायुती सरकारच्या शंभर दिवसांच्या कार्यक्रमावर लक्ष ठेवण्यात येईल. विशेष म्हणजे शरद पवार यांनी यासाठी शॅडो कॅबिनेटची नेमणूक सुद्धा केली आहे. ही शॅडो कॅबिनेट सरकारच्या शंभर दिवसीय कार्यक्रमावर लक्ष ठेवून असणार आहे.
शंभर दिवसांचा जो कार्यक्रम आहे, शंभर दिवसांचं जे टार्गेट होतं, याचं एक ॲनालिसिस करणारी टास्क टीम आणि याच्यावर बारकाईनं लक्ष ठेवणारी एका टीमचं खरं तर यामध्ये पूर्ण ठरवण्यात आलं. त्याचबरोबरीनं विभागवार ज्या जबाबदाऱ्या आहेत, म्हणजे विदर्भाची जबाबदारी माननीय अनिल देशमुख आणि राजेंद्रजी शिंगणे साहेब असतील, त्यानंतर मराठवाड्याची जबाबदारी ही राजेश भैया टोपे आणि जयप्रकाशजी दांडेगावकर असतील, पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी ही शशिकांतजी शिंदे आणि हर्षवर्धन पाटील साहेब असतील, उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी हर्षवर्धन पाटील साहेब असतील, कोकणाची जी जबाबदारी आहे ती सुनीलजी भुसारा आणि जितेंद्र आव्हाड साहेब असतील. या सगळ्या प्रभारी यांची नियुक्ती करण्यात आली आणि यांचे दौरेही ठरवण्यात आले.